आज amravati विधानसभेच्या लोकप्रिय खा लोकप्रिय आमदार माननीय सुलभाताई संजयराव खोडके यांचा आज वाढदिवस आहे आणि खऱ्या अर्थानं आम्ही त्यांचा व्यक्तिगत वाढदिवस समजण्यापेक्षा अमरावतीकरांनी या वाढदिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग दाखवला आणि खऱ्या अर्थानं ही जी हितचिंतक मंडळी आहे आणि ही जी मी गर्दी पाहतोय, खऱ्या अर्थानं त्यांच्या आमदारकीची लोकप्रियता या माध्यमातून सिद्ध होते. आणि ताईंचं गेल्या पाच वर्षामध्ये amravati विधानसभेमध्ये जे विकासात्मक काम राहिलेलं आहे ते खरोखर उल्लेखनीय काम आहे. असं amravati या विधानसभेतल्या क्षेत्रातला असा एकही एरिया नाही का ज्या एरियामध्ये ताईंनी या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये विकासात्मक कामं केलेली नाही. आणि दुसरं महत्त्वाचं मला असं सांगायचं वाटतं, संजय भाऊ खोडके असतील, सुलभाताई असतील, इतका दांडगा संपर्क अमरावतीकरांशी त्यांचा जो दांडगा संपर्क आहे हा संपर्क कदाचित कोणाचा असेल असं मला या ठिकाणी मुद्दाम नमूद करायचं वाटतं. आणि म्हणून या वाढदिवसाच्या निमित्तानं आदरणीय आमदार सुलभाताई संजयराव खोडके यांना वाढदिवसाच्या मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांना या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.